देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पेपरमध्ये हेराफेरी असल्याचा आरोप परीक्षार्थींच्या वतीने केला जात आहे. कारण परीक्षा देत असताना ऑटोमॅटिक प्रश्न बदलत दिसत असल्याने परीक्षार्थी मोठ्या प्रमाणात विरोध करत. हा संपूर्ण प्रकार चंद्रपूर जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज या ठिकाणचा आहे.
इशू है। अच्छा, ये जो है, जहाँ जहाँ पेपर हो रहा था, सभी पे ये प्रॉब्लम आ रही थी।
ये जो IBPS TCS वाले लेते हैं, उनका प्रॉब्लम है और आपका कैसा प्रॉब्लम है?
एक बार TCS का भी UGC net का
नहीं, ये कल नहीं,
नहीं होता है।
नहीं, ऐसे तो हमारी भी अगली शिफ्ट होगी, जो नेक्स्ट शिफ्ट है
एग्जाम कौन ले रहा है? एग्जाम कौन ले रहा है?
कंपनी ले रही है एग्जाम?
कंपनी कौन सी है?
ले रही है।
IIT या ITI?
IT.
ये बताओ पहले।
अरे, एक जण पोलीसला फोन करा.
पोलीस वाला फोन करा.
होगी। आपकी शिफ्ट कैंसिल कर दी, आपकी 23 को इवनिंग होगी या 24 को मॉर्निंग होगी।
ये पहले क्यों बताया नहीं?
ये शाम का कंफर्म हो जाए।
अरे, काल यायची पहिले मीटिंग राहते ना, पुढे टेस्ट करून पाहायचं राहते. अरे, डेमो नाही व्हिडिओ चालू ठेवा रे, व्हिडिओ चालू ठेवा. व्हिडिओ चालू ठेवा, व्हिडिओ फक्त.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.